मी प्रिया, सत्यमेव जयते न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज शुक्रवार, 2 जानेवारी 2026. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक अर्ज माघार घेण्याची अंतिम मुदत संपली. 22 उमेदवारांची माघार, 423 अर्ज शिल्लक. प्रभाग क्रमांक 9 मधून अपक्ष उमेदवार श्री दशरथ जावळे यांनी माघार घेऊन श्री राहुल खंजिरे यांना पाठिंबा दिला. माघार प्रक्रियेच्या शेवटच्या दिवशी निवडणूक कार्यालय परिसरात हालचालींना वेग आला होता. आरोप प्रत्यारोपची आज ठिणगी पडली. काँग्रेस अध्यक्ष शशांक बावचकर यांची प्रतिक्रिया. माजी आमदार सतेज पाटील यांच्याबाबत करण्यात आलेल्या वक्तव्यांवरून जोरदार प्रतिक्रिया व्यक्त केली.
एकेरी बोलण्याची पातळी होती. सतेज पाटील हे राहुल आवाडेंच्या पेक्षा जवळपास 10 ते 12 वर्षांना ज्येष्ठ आहे आणि असं असताना एकेरी त्यांचा उल्लेख 2 ते 3 वेळा त्यांनी केला. हे मला वाटतंय की एकतर ते मूळ पायरीवर त्यांच्या आले की काय, अशा पद्धतीची शंका मला या ठिकाणी निर्माण झाली. दुसरा मुद्दा, त्यांनी सांगितलं की तुम्हाला कोण पाणी देणार, देशामध्ये सत्ता आमची आहे, राज्यामध्ये सत्ता आमची आहे आणि मग तुम्हाला पैसे कोण देणार? आता हा विषय हा एक तर लोकांना घाबरवण्याचा, दहशत निर्माण करण्याचा प्रयोग आहे. म्हणजे लोकांना तुम्ही जर आमचे नगरसेवक निवडून दिला तरच तुम्हाला आम्ही पाणी देऊ, अन्यथा आम्ही तुम्हाला पाणी देणार नाही, असं म्हणण्यासारखा हा दुसरा प्रकार आहे. 2014 सालापासून या देशामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे आणि मग असं असताना तुम्ही का प्रश्न सोडवला नाही पाण्याचा? किती वेळा तुम्ही युटर्न घेतला? आता खरं यातलं समजून घ्यायचं असेल, वारणा योजना कोण रद्द केली, कुणामुळे त्याला विरोध झाला, हे खरं तर धाडस असेल तर हळवणकरांनी याचं स्पष्टीकरण द्यावं. त्यावेळी ज्या हळवणकर आवाडेंच्यावर टीका टिप्पणी करत होते त्या हळवणकरांनी या विषयावर बोललं पाहिजे ना की कोण याला विरोध केला, काय केलं, त्यांच्या मनात काय होतं, कुणाच्या सांगण्यावरनं हा विरोध होतोय, हे हळवणकर जास्त आमच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं सांगू शकतो. त्यामुळं राहुल आवाडेंचा कालचा जो सगळा प्रकार आणि अवतार होता तो निंदनीय अशा प्रकारचा आहे. शहराच्या संस्कृतीला, ज्या महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांचा वारसा आहे की ज्यांचे सगळ्यांशी संबंध चांगले, सलोख्याचे, आदरानं सगळ्यांच्या बद्दल, विरोधकांच्या बद्दल सुद्धा बोलायचं, पण एक सभेमध्ये 5 मिनिटं येऊन सतेज पाटील बोलून गेल्यानंतर आणि कोणीतरी तुमच्या गावातला प्रश्न बाहेरचा आमदार येऊन सोडवतोय असं म्हटल्यावर तुम्हाला एवढी आग मोठ्या प्रमाणावर लागली. त्यातनं हे आजचं सगळं हे समजून मर्म समजून येतंय की उद्याच्या काळामध्ये तुम्ही हा प्रश्न सोडवणार नाही आणि नगरसेवक जर तुम्ही दुसऱ्या पक्षाचे विरोधकांचे निवडून दिला तर देशात आणि राज्यात सत्ता आमची आहे आणि आम्ही हे प्रश्न सोडवणार नाही, अशी भीती घालण्याचा प्रकार हा काल राहुल आवाडेंनी केला. मी त्यांचा जाहीरपणाने या ठिकाणी निषेध करतो आणि निश्चितपणानं आता चाळके साहेब म्हणाले त्याप्रमाणे मूळ विषय की मुख्यमंत्री उद्या येत आहेत. मुख्यमंत्री मागच्या विधानसभेच्या निवडणुकीपासूनचा त्यांचा चौथा दौरा आहे आणि या चारही दौऱ्यामध्ये त्यांनी पाणी देतो, पाणी प्रश्न मिटवतो. 23 मेला ज्यावेळी ते आले होते त्यावेळी जर ते म्हणाले की मैताला जरी कुणाच्या राहुल आवाडे भेटले तरी पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी विचारतात आणि त्यामुळं मी पाण्याचा प्रश्न सोडवणार आहे. शंभू तीर्थावर सुद्धा त्यांनी तेच सांगितलं. त्याच्या पूर्वीच्या विधानसभेच्या निवडणुकीत आले ते त्यावेळी सुद्धा तेच सांगितलं. एकनाथ शिंदेनी सुद्धा तेच सांगितलं लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी. त्यामुळे हे सातत्यानं भूलथापा मारायचा प्रकार या ठिकाणी सातत्यानं सुरू आहे. मग धमक असेल तर पाण्याचा प्रश्न सोडवून दाखवा ना, सगळं गाव तुमच्या बरोबर राहील. आज तुम्हाला महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्यावर लोकशाही या गावातली संपावी याच्यासाठी म्हणून तुम्ही जे कालपासनं आमच्या आघाडीतल्या उमेदवारांच्या मागे लागून त्यांचे अर्जच मागे घेतले जावेत, निवडणुकाच बिनविरोध व्हाव्यात आणि त्याच्यामध्ये प्रलोभन म्हणजे 40 लाखापासनं एखादा फ्लॅट तुला घेऊन देतो पण तू मागे घे, या पद्धतीची प्रलोभनं दाखवण्याचा जो निंदनीय प्रकार झाला तो शिवशाहू विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही त्याचा निषेध करतो. हे लोकशाही टिकवण्यासाठी आलेले नाहीत, यांना लोकशाही संपवायची आहे. गावात विरोधक यांना नको आहे, गावात एक कल्ली राजकारण करावं असा हा प्रकार यांचा चाललाय. माजी आमदार सुरेश हळवणकरांनी सुद्धा 4 वेळा कॉम्रेड सदा मलाबादेंना फोन करून तुम्ही अर्ज मागे घ्या म्हणून सांगितलं. हे बरोबर नाही. ते सुद्धा एका राष्ट्रीय पक्षाचं काम करतात, कॉम्रेड मलाबादे एका राष्ट्रीय पक्षाचं काम करतात. ज्या पक्षाचा सुसंस्कृतपणा म्हणून तुम्ही सांगताय आणि लोकशाही संपवायला निघालाय, हे अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या शिवशाहू विकास आघाडीचे सगळे नवीन तरुण चेहरे या ठिकाणी ठामपणानं निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी उभे राहिले आणि ही लढत उद्याच्या काळात चांगली होणार आहे. आणि ही लढत त्यांना होऊ नये असं वाटत होतं. लढत झाली तर लोक आपल्याला जाब विचारतील, लोक आपला पराभव करतील. या भीतीपोटी 7 ते 8 नगरसेवक बिनविरोध निवडून येतील अशा पद्धतीची फिल्डिंग लावण्याचं काम चालू झालं होतं, पण त्याला कुठलाही प्रतिसाद आमच्या आघाडीतल्या लोकांनी त्या ठिकाणी दिला नाही. त्यामुळे हे सगळं जर बघितलं तर उद्याचा मुख्यमंत्र्यांचा जो दौरा आहे, त्या मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये मुख्यमंत्री पुन्हा सांगतील की मीच पाणी देणार, मीच पाणी देणार, मीच पाणी देणार. मोठमोठ्या घोषणा करतील, मोठमोठ्यानं ओरडतील, पण लोकांनी आता त्यांच्यावर विश्वास ठेवू नये. 657 कोटी रुपयाच्या जीएसटी परताव्याचं जे सांगितलं होतं, तो 657 कोटीचा जीएसटी परतावा गेल्या 6 महिन्यात आलेला नाही. तुम्ही त्यावेळी झालेली अनेक ऑनलाईनची उद्घाटनाची माहिती घेतली तर त्यातल्या किती वर्क ऑर्डर झालेल्या आहेत, किती वर्क ऑर्डर झालेल्या नाहीत, तो 98 कोटीचा प्रकल्प सुरू झालाय की नाही झालाय, बोरवेलमध्ये विंधन विहिरीमध्ये त्या ठिकाणी मोटर सोडायचा त्यांनी ऑनलाईन उद्घाटन केलं, त्या सोडल्या का नाही, ह्या सगळ्याची माहिती घेतली तर मुख्यमंत्र्यांना चुकीची माहिती पुरवली की काय, अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण होतो. आणि मग मुख्यमंत्री ही राजकारणासाठी मतांची झोळी घेऊन वाटेल त्या प्रलोभनाला बळी पडतायत की काय, असा प्रश्न आमच्यासारख्यांच्या समोर या ठिकाणी निर्माण झालाय. त्यामुळे आमचं जनतेला आव्हान आहे की जनतेनं मुख्यमंत्र्यांच्या भूलथापांना बळी पडू नये. या शहराचा पाणी प्रश्न अत्यंत तीव्र आहे. आपण मागचे 8 दिवस जरी घेतले तरी मागच्या 8 दिवसातनं पाणी पुरवठा झालेला नाही गावातल्या अनेक भागामध्ये. अत्यंत तीव्र आणि भीषण अशा पद्धतीची परिस्थिती आहे. म्हणजे 6 महिने पाऊस होऊन सुद्धा या शहराला पाणी पुरवठा दोन ठिकाणी जे स्रोत असताना सुद्धा होऊ शकत नाही. कुठंतरी नियोजन चुकतंय, ते नियोजन बरोबर करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जात नाहीत आणि मग कुठंतरी त्याच्यामध्ये स्वनिधीतनं बोरवेल मारले, अमुक मारले, तमुक मारले, अशा पद्धतीचा आभास निर्माण करून गावाला फसवायचा धंदा या ठिकाणी आमदार आणि खासदार करून राहिलेले आहेत. त्याला शिवशाहू विकास आघाडीचा तीव्रपणानं विरोध असेल.
असेच अपडेटसाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा.